नमस्कार, मी आहे शेख पाशा. जनएकता आवाजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 लामजना पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी अजित पवार गटातून उमेदवार अर्शदाबी अब्दुल वाजिद पटेल यांच्या प्रचारात लामजना येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष अफसर शेख यांची जाहीर सभा घेण्यात आली. सभेच्या सुरुवातीला डॉक्टर अफसर शेख व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व नागरिकांनी स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थितीमध्ये अप्पाराव शिंदे, मजर कारभारी, माजिद उस्मानी, बाळू जाधव, विनोद झिरमिरे, सैलानी मिर्झा, समदानी शेख तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उपनगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख आपल्या भाषणात काय म्हणाले ते पहा.
की आमचे सगळे जे कार्यक्रम होते ते आदरणीय दादा गेल्यामुळं, जसं घरचा करता धरता व्यक्ती गेल्यावर जसं काही संकट आपल्या घरी होते, त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परिवारामध्ये घडामोड झाली. अचानक दादाचं निघून जाण्यामुळं आमच्या पक्षामध्ये पोकळी निर्माण झाली, अचानक आमच्यावर संकट निर्माण झालं. पण तुमच्या सगळ्याच्या जोरावर, बहादर कार्यकर्त्याच्या जोरावर आज आदरणीय ताई साहेब या राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्या आणि पक्षाची धुरा पण त्यांनी चांगलं सांभाळायचं काम करत आहेत. तरी मी आज या कार्यक्रमाला आमचे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. बाबासाहेब शेख साहेब आमचे जिल्ह्याचे नेते आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आप्पाराव मामा शिंदे, माजिदभाई उस्मानी, मजरभाई कारभारी व गावातील पंचक्रोशीतील पंचायत समिती गणातील सर्व माझ्या बहादर सुजान मतदार नागरिकांना मी एवढंच आवाहन करणार आहे की आपली निवडणूक ही लोकशाही मार्गाने आहे. इथं पैसे देऊन, कोणाला भूल तापा देऊन, चोऱ्या माऱ्या करून ही जमलेली गर्दी नाही. स्वखुशीनं तुम्ही इथं सगळेजण माझ्यासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी हजर झालात. मी त्याबद्दल तुमचे ऋणी आहे. काँग्रेसवर
शहराचा विकास करायचा आहे आणि असे 5-5 वर्ष आपण घालत बसण्यापेक्षा आपण या ठिकाणी या शहराचा नियोजनबद्ध, सिस्टमॅटिक या ठिकाणी विकास करूया. आता हे 4 वर्ष आम्ही सत्तेत तर आहोतच, आम्हाला कोणी हटवणार नाही. 4 वर्ष आमचे विधानसभेचे आम्ही सरकारमध्ये आहोतच. त्यामुळं 4 वर्ष आम्ही, तुम्ही आपल्या या संधीचं सोनं करून घ्या. या ठिकाणी मी ज्या भाजपच्या वर्ड जे त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी सुद्धा आमचे मी सभेमध्ये त्यांना हे स्पष्ट सांगत होतो, तुम्हाला हे तुम्ही 5-5 वर्ष घालवत बसू नका. आजही तुम्हाला तेच सांगतोय मी.
जो कोणी सत्तेमध्ये असतो, जो काम करू शकतो, त्यांनाच तुम्ही मतदान करा. आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की आमचे उमेदवार त्या ठिकाणी थोड्या मताने गेले तरी सुद्धा मी त्यांना सुद्धा सांगितलं की बाबा, असं करू नका, मला एक वडी तरी या ठिकाणी एंट्री द्या, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मी अजून काहीतरी नवीन चांगलं असं करून दाखवतो, बदल करून दाखवतो. आणि निश्चितपणे त्यामधले काही जणांनी ऐकलं, बदल केला, म्हणून तर ते आमदाराच्या घराच्या परिसरामध्ये जिथे राहतो, जिथे म्हणजे त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आली. आता काय सगळीकडे बोलत फिरलाय, असं केलं, तसं केलं. पहिली निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची. दोन विधानसभा झाल्या, परंतु ही त्यांची पहिली निवडणूक आहे. तुम्हाला औशाचं राजकारणच माहित नाही. औसा काय आहे ते तुम्हाला आता जिल्हा परिषद पंचायत समिती होऊ द्या, तुम्हाला बरोबर लक्षात येईल औसा काय आहे. आणि औसा शहरानं तर स्थानिक स्वराज संस्थेची तुमची निवडणुकीचा जो नारळ फुटला, ते बरोबर फोडला आम्ही, बरोबर वापस केलं. केलं का नाही? एवढी ताकद लावून सुद्धा, एवढा दाब दडप करून सुद्धा आम्ही बरोबर जागा दाखवली त्यांना. आणि एवढं वातावरण पेटवून सुद्धा जातीपातीचं राजकारण शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी सुद्धा त्यावेळेस सुद्धा केलं. शेवटच्या टप्प्यामध्ये तर हे विकास गेला बाजूला, नुसतं जातीपातीचं राजकारण करत असते हे लोक. आता चालू हमारी पार्टी है. आपका सभी का ज्यादा वक्त नहीं लूंगा, फिर भी मुझे वक्त मैं काट कर डोर टू डोर और दूसरे गांव को भी जाना है. लामजना भाग में इंशाअल्लाह हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के हमारे जो उम्मीदवार हैं अर्शिदाबी वाजिद पटेल यानी नजीब पटेल, ये इंशाअल्लाह चुन के आएंगे और इस शहर का, इस गांव का हमें अच्छा से विकास करना है. एक बार आप हमें ताकत दो. हम पूरे औसा शहर के आसपास के जितने भी सर्कल हैं, जितने भी गण हैं, वो सब में इस बार अच्छी तरीके से लड़ रहे हैं. और आप मुझे नहीं, आप परस्पर फोन करके पूछो, उधर क्या चल रहा है, इधर क्या चल रहा है, सबको पूछो. हाँ, ये पता है हो. तो ये बाकी परिसर में भी, जैसा चिंचोली भाग है, ये भाग में भी मैं जाऊंगा, सबको ऐसे ही कहूंगा और ऐसे ही विनंती करके, खास करून मागासवर्गीय बांधवांना या ठिकाणी विनंती आहे.